नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
राजकारणात ‘किंगमेकर’ म्हणून ओळखले जाणारे अब्दुल सत्तार यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. पंधरा फेब्रुवारी रोजी सिल्लोड इथं शिवसेना भवन जनसंपर्क कार्यालयात नवनिर्वाचित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सदस्यांचा जंगी सत्कार सोहळा पार पडला. प्रतिनिधी आर एफ खान. ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत विजयी सदस्यांचा आमदार सत्तार यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी युवा नेते अब्दुल समीर तसेच शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा व तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना आमदार सत्तार यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, निवडून आलात म्हणजे काम संपले असं समजू नका. खरी कसोटी आता सुरू झाली आहे. जनतेच्या दारात जाऊन त्यांच्या समस्या सोडवा. गावातील रस्ते, पाणी, वीज आणि या मूलभूत प्रश्नांवर तातडीनं काम करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. हा सोहळा केवळ सत्कार नसून आगामी राजकीय रणधुमाळीची नांदी असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
ही जाणीव आपल्याला असते, पण काही नजरचुकीने काही काम करताना आपले सन्माननीय नगरसेवक असतील, सन्माननीय आपल्या सिल्लोड शहराचे प्रमुख कार्यकर्ते असतील, यांनी मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये काम केलं. ग्रामीण भागाच्या सर्व नेत्यांनी नगरपालिका निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा होता. जसा आज शहराचा आहे त्यावेळेस ग्रामीण भागाचा होता. हे जे मतदाराशी आपली नाळ जोडलेली आहे त्याचा फायदा गरीब माणसाला मिळावा, त्याचा फायदा सामान्य माणसाला मिळावा, त्या माध्यमातून आपण कामं करावी ही आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करण्यासाठी इथे खास करून मी बसलो. कारण की विजय उमेदवार आणि विजय प्राप्त करणं हे फार छोटी गोष्ट आहे, पण विजय प्राप्त झाल्यानंतर त्याला पाच वर्ष सेवा करण्यामध्ये तुम्हाला फार काटकसरीने बारकाईने त्याच्याबद्दल आता मी आमिरने त्याचा ऑफिस बनवायची तयारी केली, ते एक हायटेक ऑफिस बनवू लागला. मग सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे जे राजकारणी आहे त्यांना त्या माध्यमातून आता एक एक ऑफिस दिला जाईल. त्या ठिकाणी लाडली बहीणची केवायसी झालेली आहे का, केवायसी झाली नाही तर ओटीपी मिळाला का, नाही मिळाला असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल. त्यासाठी नंतर ज्यांचे साठ वर्षापेक्षा जास्त वय झालं, आता खुरपा चालू शकत नाही, मजुरी करू शकत नाही, अशा बहिणींना निराधार योजनेत बसवायचंय, काही विधवा योजनेत बसवायचंय. अनेक कुटुंब आजही राजकारणामधून आजही राजकारणामधून त्यांना ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा देण्यामध्ये कुठेतरी जे कमी पडतात त्यांना माझे हात जोडून नम्र विनंती आहे. गोरगरिबाची कामं मी.